नमस्कार मित्रांनो, झेंडा मराठीचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण करतो आहोत बोर्ड 10वी परीक्षेची पूर्वतयारी, विषय भूगोल या अंतर्गत. आपल्या पहिल्या भागामध्ये मी आपल्याला सांगितलं होतं की मी प्रश्न चौथ्यासाठी वेगळा सेगमेंट देईल, ज्यामध्ये आपल्याला नकाशा लेखन आणि नकाशा वाचन याच्यावर आपण भर देणार आहोत. आता आपण तो भाग पाहूया प्रश्न चौथ्यामध्ये. पण त्यापूर्वी तिकडे जाताना आपण या ओळी मात्र लक्षात घेऊया. झेंडा मराठीकडून परिश्रमाला पर्याय नाही आणि यशाचा दुसरा मार्ग नाही. जिद्द असेल तर मार्ग सापडतो आणि मार्ग सापडला की यश मिळतं. यश मिळवून देणारा मार्ग दाखवणारा एकमेव चॅनल म्हणजे झेंडा मराठी. आणि त्यासाठी सर्वांना बोर्ड परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. आपण थेट जाऊया प्रश्न चौथा अ मध्ये नकाशा लेखन. मित्रांनो, नकाशा लेखन आणि नकाशा वाचन या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जर का आपल्याला नकाशा लेखन कसं करावं समजलं तर नकाशा वाचन कसं करायचं हे आपोआप समजेल. आणि म्हणून ते जे 8 गुण आहेत त्या 8 गुणांसाठी हा आपण वेगळा सेगमेंट घेतो आहोत. नकाशा लेखनमध्ये आपण जर पाहिलं तर आपल्याला 4 गुणांसाठी नकाशा लेखन विचारलं जातं आणि त्यामध्ये एक तर आपल्याला आपण पहिल्या सेगमेंटमध्ये पाहिलं की एक तर आपल्याला भारत या देशातील घटक दाखवा असं तरी विचारलं जाईल, किंवा एक तर आपल्याला ब्राझील या देशातील घटक दाखवा असं तरी विचारलं जाईल. आपण याचा जर बारकाईने अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की इथे समजा एकूण 8 घटक दिलेले आहेत आणि या 8 पैकी 4 घटक तुम्हाला दाखवायचे आहेत. खरं तर पेपरमध्ये 6 घटक दिलेले असतात आणि 6 पैकी 4 घटक तुम्हाला पेपरमध्ये दाखवायचे असतात, नकाशावर दाखवायचे असतात. जर बारकाईने पाहिलं तर आपल्याला पहिला विचारलेला आहे पश्चिम हिमालय भारताच्या नकाशा आराखड्यावर दाखवा. दुसरा दिलेला आहे पूर्व हिमालय दाखवा. तिसरा दिलेला आहे सिक्कीम दाखवा, पंजाब हरियाणाचं मैदान दाखवा, थरचे वाळवंटी प्रदेश दाखवा, नर्मदा नदी दाखवा. इथे जर बारकाईने आपण पाहिलं तर तुमच्या असं लक्षात येईल की इथे 3 गोष्टी विचारल्या जाऊ शकतात. 3 गोष्टी विचारल्या जाऊ शकतात. एक म्हणजे तुम्हाला विचारलेलं असेल पॉइंट लोकेशन. पॉइंट लोकेशन बिंदून दाखवण्यासारख्या गोष्टी. मी आज जे सांगतोय ते नीट लक्षात घ्या आणि नंतर व्हिडिओ ऐकल्यानंतर पुस्तक हातात घेऊन पहा, तुमच्या अर्ध्याच्या वर प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नकाशा लेखनाची आपोआप मिळालेली असतील. इथे 3 प्रकारचे घटक आपल्याला दाखवायला विचारलेले असतात. एक म्हणजे पॉइंट लोकेशन, पॉइंट न दाखवण्याच्या गोष्टी. उदाहरणार्थ त्याला बिंदू निर्देशन असं पण आपण म्हणू शकतो, बिंदू स्थान निर्देशन असंही म्हणू शकतो. उदाहरणार्थ इथे पहा, आपल्याला ब्राझीलच्या नकाशा आराखड्यामध्ये विचारलेलं आहे पिको दी नेब्लिना हे ब्राझीलमधील सर्वोच्च शिखर दाखवा. मित्रांनो, आपण हे कसं दाखवू शकतो? हे आपण एका बिंदून दाखवू शकतो. अर्थात त्याची खूण प्रत्येक वेळी आपण बदलू शकतो. बिंदून दाखवण्याच्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत, आपण बघूया पुढे. परंतु इथे एका पॉइंटला तुम्ही ते दाखवताय आणि म्हणून याला आपण पॉइंट लोकेशन असं म्हणूया. तुम्ही जर धड्यानुसार गेलात, पाठानुसार गेलात, पहिला धडा क्षेत्र भेट, बिलकुल स्थान निर्देशन त्याच्यामध्ये नाहीये. दुसरा धडा, दुसऱ्या धड्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर तिथे बिंदून दाखवणाऱ्या कोणकोणत्या गोष्टी विचारल्या जाऊ शकतील बरं, तर त्याच्यामध्ये आपल्याला भारतातील राज्य आणि त्यांच्या राजधान्या दिलेल्या आहेत किंवा ब्राझीलमधील राज्य दिलेले आहेत. तुम्हाला भारतातील राज्यांच्या राजधान्या किंवा भारताची राजधानी, ब्राझीलची राजधानी असं जर दाखवायचं झालं, तुम्हाला ती बिंदून दाखवावी लागेल. आणि म्हणून मग प्रत्येक धडा तुम्ही याच्यानुसार करत गेलात तर तुमच्या असं लक्षात येईल की काही ठराविक धडेच, एक 2-3 धडेच असे आहेत की जिथे बिंदू निर्देशन किंवा पॉइंट लोकेशन विचारलं जाऊ शकेल. धडा पाठ क्रमांक 2 हा बिंदू लोकेशनसाठी आहे किंवा पॉइंट लोकेशनसाठी आहे. त्यानंतर तुमचा शेवटचे धडे जे आहेत वाहतूक आणि पर्यटन या धड्यावर बिंदू निर्देशन जास्त येईल. त्यानंतर त्याच्या अगोदरचा अर्थव्यवस्था या धड्यावर बिंदू निर्देशन जास्त येईल. या 3-4 धड्यांचा विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की पॉइंट लोकेशन मध्ये जेवढ्या गोष्टी आहेत त्या कमी झाल्या. तुम्हाला लक्षात येईल की आता हे एवढंच करायचंय मला, एक 10 ते 15 आपण म्हणूया 20 गोष्टी, 20 घटक तुम्हाला पॉइंट लोकेशन साठी करायचे आहेत. एक नकाशा असा तयार करा, पहिल्या धड्यापासून शेवटच्या धड्यापर्यंत जेवढे पण पॉइंट न दाखवणाऱ्या गोष्टी आहेत तेवढ्या वेगळ्या करा. उदाहरणार्थ बंदरे, त्यानंतर पर्यटन स्थळे, त्यानंतर महत्वाची शहरं, राजधान्यांची शहरं, एवढे जरी एका नकाशावर करून घेतलं 10 ते 15 मिनिटं लागतील आणि पॉइंट लोकेशन तुमचं तयार असेल. त्यानंतर दुसरं लोकेशन असतंय लाईन लोकेशन. इथे पहा, इथे नर्मदा नदी दाखवा असं विचारलेलं आहे. आता ही नर्मदा नदी आपण पॉइंटनं तर नाही दाखवू शकत, आपल्याला रेषा दाखवावी लागेल. आणि मग रेषेनं दाखवणाऱ्यासारख्या गोष्टी कोणत्या आहेत, तर नद्या रेषानं दाखवण्यासारख्या गोष्टी आहेत. वाहतूकमध्ये रस्ते मार्ग, रेल्वे मार्ग आपल्याला रेषेनं दाखवा लागतील. उदाहरणार्थ मुंबई ते दिल्ली महामार्ग दाखवा, मुंबई ते चेन्नई महामार्ग दाखवा, किंवा भारतीय सुवर्ण चतुष्कोण महामार्ग दाखवा, आपल्याला रेषानं दाखवावं लागेल. पहा कोणकोणते धडे आहेत. नद्या आपल्याला रेषांना दाखवायचे आहेत, वाहतुकीचे मार्ग आपल्याला रेषांना दाखवायचे आहेत. आणि याच्या अगोदरच्या सेगमेंटमध्ये जर तुम्ही पाहिलं असेल की जो नकाशा प्रश्न नकाशा वाचनासाठी विचारला होता तो नकाशा वाचनासाठी विचारलेल्या प्रश्नांमध्ये जर तुम्ही पाहिलं तर भारताच्या उत्तरेकडून गेलेलं अक्षवृत्त, भारताच्या दक्षिणेकडून गेलेलं अक्षवृत्त, भारताच्या पूर्वेकडील रेखावृत्त, भारताच्या पश्चिमेकडील रेखावृत्त, भारताच्या मध्यातून गेलेलं जे काही प्रमाण रेखावृत्त आहे ते प्रमाण रेखावृत्त, भारताच्या मध्यातून गेलेलं कर्कवृत्त हे महत्वाचं अक्षवृत्त. ब्राझीलच्या बाबतीतही तसं सांगता येईल की ब्राझीलच्या उत्तरेकडून गेलेलं विषुववृत्त, ब्राझीलच्या दक्षिणेकडील अक्षवृत्त आणि ब्राझीलच्या उत्तरेकडील अक्षवृत्त. या गोष्टींचा जर विचार केला तर लाईन लोकेशन या पलीकडे तुम्हाला दुसरं विचारलं जाणार नाही. म्हणजे आज मी ज्या गोष्टींचा उल्लेख केलाय तेवढ्याचाच जरी नकाशा तुम्ही तयार केला लाईन लोकेशनसाठी 10 ते 15 20 लाईन लोकेशन असतील तेवढ्यासाठी एक नकाशा तयार करून ठेवा. आणि शेवटी एरिया लोकेशन, क्षेत्र निर्देशन, क्षेत्रानं दाखवण्याच्या कोणकोणत्या गोष्टी आहेत. उदाहरणार्थ आता इथे दिलंय की पश्चिम हिमालय दाखवा किंवा सिक्कीम दाखवा, तर इथे सिक्कीम आपल्याला दाखवायचं आहे तर आपण सिक्कीम बिंदून नाही दाखवू शकत, किंवा आपल्याला एखादं राज्य दाखवायला विचारलं तर ते राज्य किंवा पंजाब आणि हरियाणा हे मैदान दाखवा तर ते मैदान आपल्याला केवळ बिंदून किंवा रेषेनं दाखवता येणार नाही, तर आपल्याला तो पूर्ण एरिया शेडिंग करावा लागेल. आणि तो पूर्ण एरिया शेडिंग करताना थोडंफार इकडे तिकडे झालं तरी आपल्याला ते गुण मिळतात. असं नाही की परफेक्टच असलं पाहिजे, पण मात्र राज्य दाखवायला विचारलं, महाराष्ट्र राज्य दाखवा असं जर विचारलं आणि आपण जर कर्नाटक पर्यंत शेडिंग केलं तर मात्र ते चूक दिलं जाईल. असं मात्र असेल की पंजाब हरियाणा मैदान दाखवा, पूर्व हिमालय दाखवा, पश्चिम हिमालय दाखवा, तर हे प्राकृतिक घटक कोणत्या राज्यापुरते मर्यादित नाहीत, कारण ते प्राकृतिक घटक काही राज्यात विस्तारलेले असतात आणि त्यामुळे आपल्याला एकदम अचूक तेच राज्य दाखवता येईल असं नाही. म्हणून एरिया लोकेशन दाखवायला अगदी सोपं आहे. आणि तुम्ही आता मगाशी सांगितल्याप्रमाणे एरिया लोकेशनसाठी कोणकोणत्या गोष्टी आहेत, उदाहरणार्थ तिसरा धडा जिथे आपल्याला प्राकृतिक रचना आहे, तो तिसरा धडा प्राकृतिक रचनेचा की हिमालय पर्वतरांगा दाखवा, मैदानी प्रदेश दाखवा, त्यानंतर पठारी प्रदेश दाखवा, त्यानंतर किनारी मैदानी प्रदेश दाखवा, भारतीय बेटे दाखवा, ब्राझील मधल्या भागामध्ये सुद्धा आवरण चतुष्कोन भाग दाखवा किंवा ब्राझील मधील एखादं राज्य दाखवा, जसं इथे विचारलं गेलंय सांता कॅटरीना हे राज्य दाखवा. तर हे सगळे एरिया लोकेशन आहेत. एरिया लोकेशनसाठी तिसरा धडा महत्वाचा आहे. तिसरा आणि चौथा धडा एरिया लोकेशनसाठी महत्वाचा आहे. मी धड्यांची मुद्दामून नावं सांगितली. आता आपण पुन्हा एकदा जर विचार केला तर आपल्याला किती घटक दिले जाणार आहेत? 6 घटक दिले जाणार आहेत. आणि किती दाखवायचे? 6 पैकी 4 दाखवायचे. 6 घटक कसे दिले जातात तुम्हाला एक आयडिया सांगतो की ते काय करतात, बोर्डाला 2 घटक पॉइंट लोकेशनसाठी, 2 घटक लाईन लोकेशनसाठी आणि 2 घटक एरिया लोकेशनसाठी, एकूण 6 घटक दिले आहेत. तुम्हाला दाखवायचे आहेत किती? 4. जर तुम्ही पॉइंट आणि लाईन लोकेशनचा विचार केलात तरीही चालण्यासारखा आहे, परंतु आपण या तिन्ही गोष्टींचा विचार करायचा आणि जरी 4 विचारले असतील तरी आपण 6ही घटक दाखवायचे. दुसरी महत्वाची गोष्ट की नकाशा लेखन करताना आपल्याला रंगीत पेन्सिलचा वापर करायला परवानगी आहे. आपण रंगीत पेन्सिलचा वापर करून, आणि म्हणून मुद्दामून मी हा नकाशा निवडलेला आहे, रंगीत पेन्सिलचा वापर करून, मात्र ऑइल चॉक नाही, फक्त रंगीत पेन्सिलनं आपण शेडिंग करू शकता. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण सूची तयार केलेली असली पाहिजे. 4 गुणांसाठी प्रश्न आहे, चारही घटक दाखवलेत, परंतु सूची तयार केलेली नाही तर तुमचे 2 गुण गेलेत म्हणून समजा. त्यानंतर सूची तयार करण्यापूर्वी आपण जो घटक इथे दाखवलेला आहे त्या घटकाच्या तिथे सूचीमध्ये दिलेला नंबर इथे टाकणं महत्वाचं आहे. या बारीक सारीक गोष्टी आहेत पण त्या लक्षात ठेवा. या ठिकाणी आपण तो घटक दाखवला की तिथे नंबर लिहायचा आहे आणि तोच नंबर या ठिकाणी सूचीमध्ये टाकायचा आहे. आणि ज्या प्रकारची शेडिंग, ज्या प्रकारचे चिन्ह तुम्ही त्यासाठी दिलेलं आहे त्या प्रकारचा चिन्ह इथे दाखवून मग त्या घटकाचं नाव तिथे लिहायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला नकाशा लेखन यासाठी महत्वाच्या सूचना मी आता तुम्हाला दिलेल्या आहेत. आणि त्यातली एक महत्वाची टीप आपल्याला पुढे जाऊन उपयोगी येणार आहे, ती अशी की याच्यामध्ये कमीत कमी 1 ते 2 राज्य, मग तो ब्राझीलचा नकाशा विचारू द्यात किंवा भारताचा नकाशा विचारू द्यात, प्राकृतिक रचनेच्या दृष्टिकोनातून विचारू द्यात किंवा केवळ राज्य दाखवा असं विचारू द्यात, 1 किंवा 2 राज्य दाखवा असं विचारलेलं असतं. म्हणजे इथले चारही गुण अतिशय महत्वाचे आहेत, सोपे आहेत, करता येण्यासारखे आहेत आणि म्हणून हा सेगमेंट तुमच्यासाठी आहे. विद्यार्थी मित्रांनो, नकाशा लेखन आणि नकाशा वाचन करताना सगळ्यात महत्वाची गोष्ट ती म्हणजे आपल्याला त्या देशाची राज्य आणि त्या राज्यांची स्थानं माहिती असणं गरजेचं आहे. नकाशा समोर दिलाय, मी अगोदरच्या सेगमेंटमध्ये बोललो होतो की आपल्याला नकाशा समोर दिलाय, प्रश्न सहाव्यामध्ये, सहावा आ मध्ये नकाशा समोर दिलाय, परंतु विद्यार्थ्यांना वाचता येत नाही. त्याचं कारण म्हणजे विद्यार्थ्यांना कोणती राज्य कुठे आहेत हेच माहित नसतं. राज्य आणि दिशा हे अतिशय महत्वाचे आहेत, त्यावर आपल्याला प्रश्न सहावा आ मधले 6 गुण मिळणार आहेत आणि शिवाय प्रश्न चौथा अ आणि आ मधले 8 गुण या नकाशा लेखन वाचन याच्यासाठी मिळणारे गुण जे आहेत त्यासाठी आपल्याला राज्य माहीत असणं गरजेचं आहे, दिशा माहीत असणं गरजेचं आहे. चला आपण सुरुवातीला दिशा लक्षात घेऊया.
दिशा लक्षात घेऊया. समोर आपल्याला नकाशा दिसतो आहे आणि या नकाशावर आपण जर तो नकाशा सरळ पकडला तर नकाशावर आपण दिशा हातामध्ये घेतल्याबरोबर लगेच लक्षात येतात. आपण जर नकाशा सरळ पकडला तर आपल्या उजव्या दिशेचे, उजव्या हाताची जी दिशा असते ती दिशा असते पूर्व दिशा. उजवीकडे पूर्व दिशा असते आणि आपला हात जो डावा हात ज्या बाजूला असेल ती दिशा असते पश्चिम दिशा. नकाशा सरळ पकडल्यास उजवीकडे पूर्व दिशा, डावीकडे पश्चिम दिशा, पायाकडे दक्षिण दिशा आणि डोक्याकडे उत्तर दिशा. या प्रमुख दिशा आहेत. बऱ्याचदा विद्यार्थ्यांना या प्रमुख दिशा माहीत असतात, परंतु उपदिशा या माहीत नसतात आणि जाणीवपूर्वक नकाशा समोर दिलेला आहे आणि त्या नकाशावर जाणीवपूर्वक विचारलेलं असतं की भारताच्या वायव्येकडे कोणते राज्य आहे. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जर आपल्याला वायव्य दिशाच माहीत नाहीये किंवा राज्याचं नावच माहीत नाहीये तर आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर देता येणार नाही, मार्क्स मिळणार नाही. आणि म्हणून मग उपदिशानुसार दिशा सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आपण बघूया की पूर्व आणि दक्षिण यांच्यामध्ये आपल्याला आग्नेय दिशा असते. आग्नेय, पूर्व आणि दक्षिण यांच्यामध्ये आग्नेय दिशा असते. आग्नेय दिशेच्या बरोबर विरुद्ध दिशेला वायव्य दिशा असते. पश्चिम आणि दक्षिण यांच्यामध्ये नैऋत्य ही दिशा असते आणि उत्तर आणि पूर्व यांच्यामध्ये ईशान्य दिशा असते. आता हे लक्षात कसं ठेवायचं, उपदिशा लक्षात कशा ठेवायच्या, तर आपण एक सोपी साधी युक्ती करूया. आपण असं बघूया की उजवा हात आणि डावा हात एवढं तर आपल्या लक्षात राहिलंय. डावीकडे आपलं पश्चिम आहे आणि उजवीकडे आपलं पूर्व आहे. तर आपण शब्द लिहिला पप्पू, पप्पू शब्द लिहिला. पूच्या खाली बरोबर म्हणजे पूर्व कुठे आहे माहित झालंय तुम्हाला, पूच्या खाली बरोबर आग्नेयची आ आहे. मग आपण आ शब्द लिहूया. घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेप्रमाणे जाऊया. नंतर उपदिशेप्रमाणे ईशान्य दिशेचा ई, त्यानंतर उपदिशेप्रमाणे वायव्येचा वा आणि उपदिशेप्रमाणे नैऋत्येचा आपण नी घेऊया आणि मग पूर्ण शब्द वाचूया. तर तो शब्द बनेल पप्पू आई वाणी. पप्पू आई वाणी म्हणजे पश्चिम, पूर्व, पूर्वच्या खाली दक्षिण, पूर्वच्या खाली बरोबर आग्नेय आणि मग घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेप्रमाणे ईशान्य, वायव्य, नैऋत्य. असं नसेल लक्षात राहत मित्रांनो तर दुसरी एक आयडिया, प म्हणजे पडला, वा म्हणजे वामन, प म्हणजे पडला, वा म्हणजे वामन, उ म्हणजे उसात, ई म्हणजे इतक्यात, पु म्हणजे पुणेकर, आ म्हणजे आले, द म्हणजे दरीतून, आणि कसे आले? नाचत नाचत. पडला, वामन, उसात, इतक्यात, पुणेकर, आले, दरीतून, नाचत नाचत. आपल्या दिशा पाठ झाल्या. आता आपल्याला कोणीही प्रश्न विचारू द्या की भारताच्या वायव्येला कोणतं राज्य आहे, तर आपण सरळ वायव्य दिशेला पाहाल आणि वायव्येला राजस्थान राज्य आहे हे आपल्याला सांगता येईल. मित्रांनो, दुसरी येणारी अडचण ती अशी की आपल्याला दिशा माहीत झाल्या, पण ही राज्य तिथे दाखवलेले नसतात. तिथे केवळ रंगीत नकाशा दिलेला असतो आणि त्या नकाशावर ते घटक दाखवलेले असतात, राज्यांची नावं दिलेली नसतात. आणि आपल्याला राज्य माहीत असणं फार गरजेचं असतं आणि राज्य माहीत करणं अतिशय सोपी गोष्ट आहे. जशी आपण आता दिशांसाठी आयडिया केली तशीच आपण एक छोटीशी क्लुप्ती करूया. काही वाक्य मी तुम्हाला सांगतो जी इथे खाली लिहिले, आपण झूम करून पहा की जम्मू काश्मीरात हिमाचा पाऊस पडला, प ला मी अंडरलाईन करून ठेवतो. हरिभाऊ, राजाबाबू आणि गुजराल हे तिघे मराठे. गोव्यातून कर्नाटकात केळीला अंडरलाईन करून ठेवतो. लाडू आणण्यासाठीच्या आला अंडरलाईन करून ठेवतो. गेले. उशिरा परतल्याने बिहारी बाबू, उत्तमचंद, जाकीर यांनी मध्यस्थी केली. मित्रांनो, इथे तुमची मध्य भारतातली सर्व राज्य पाठ झाली. कशी या मी तुम्हाला सांगतो. जम्मू काश्मीरात म्हणजे इथलं जम्मू काश्मीर राज्य, हिमाचा जिथे नेहमीच हिमाचा पाऊस पडतो ते हिमाचल प्रदेश. पाऊस पडला, प ला मी अंडरलाईन केलं होतं, पडलाचा प म्हणजे पंजाब. हरिभाऊ म्हणजे आजपासून तुम्ही लक्षात ठेवा, हरियाणाला आपण हरिभाऊ म्हणतो. आपण विचार करताना असंच करायचं की हरिभाऊला गव्हाचं उत्पादन जास्त होतं, हरिभाऊ म्हणजे हरियाणा. राजा बाबू पिक्चर तर तुम्ही पाहिलंच असेल, राजा बाबू चित्रपट तुम्ही पाहिलंच असेल, पण इथले राजा बाबू म्हणजे आपले राजस्थान आहेत. आणि गुजरात, मित्रांनो गुजराल हे आपले माजी पंतप्रधान होते. इथे हे गुजराल म्हणजे गुजरात राज्य आहे. पहा, जम्मू काश्मीरात हिमाचा पाऊस पडला म्हणजे पंजाब, हरिभाऊ म्हणजे हरियाणा, राजाबाबू म्हणजे राजस्थान, गुजराल म्हणजे गुजरात. हे तिघे मराठे. मराठे कुठले? महाराष्ट्रातले, म्हणून मराठे महाराष्ट्र. गोव्यातून कर्नाटकात, गोव्यातून म्हणजे गोवा, कर्नाटकात म्हणजे कर्नाटक. केळीचा मी अंडरलाईन करून ठेवलंय, केळीचा म्हणजे केरळ आणि लाडू म्हणजे तामिळनाडू. लक्षात ठेवा, लाडू नाडू तामिळनाडू म्हणजे केळीचा लाडू, केरळ तामिळनाडू. आणण्यासाठी च्या आला मी इथे अंडरलाईन करून ठेवलं होतं, आणण्यासाठी म्हणजे आज आंध्र प्रदेश. गेले. उशिरा, उशिरा म्हणजे उडीसा, उ म्हणजे उडीसा. उशिरा परतल्याने, परतल्याचा प म्हणजे पश्चिम बंगाल, परतल्याचा प म्हणजे पश्चिम बंगाल. पुन्हा एकदा बघा, जम्मू काश्मीरात म्हणजे जम्मू काश्मीर, हिमाचा म्हणजे हिमाचल प्रदेश, पाऊस पडला प म्हणजे पंजाब, हरिभाऊ हरियाणा, राजाबाबू राजस्थान, गुजराल गुजरात, मराठे महाराष्ट्र, गोव्यातून गोवा, कर्नाटकात कर्नाटक, केळीचा केरळ, लाडू तामिळनाडू, आणण्यासाठी आंध्र प्रदेश गेले, उशिरा उडीसा, परतल्याने पश्चिम बंगाल. बिहारी बाबू, बिहारी बाबू म्हणजे बिहार, झाकीर म्हणजे झारखंड, उत्तमचंद म्हणजे उत्तर प्रदेश, यांनी मध्यस्थी केली म्हणजे मध्य प्रदेश. मित्रांनो, सगळी राज्य आपली या वाक्यामध्ये पाठ झाली. आता तुम्ही म्हणाल की ही राज्य आम्हाला माहिती होती काही प्रमाणात, परंतु पूर्वेकडची राज्य जी कधीच ऐकलेली नसतात, सेव्हन सिस्टर्स ज्यांना म्हणतात, ती राज्य आपण ऐकलेली नसतात. त्याच्यासाठी एकच वाक्य सांगतो, तेवढं पाठ करा, तुमची सगळी राज्य पाठ होतील. एक, सीमा आणि अरुण, सीमा आणि अरुण नागाचा मणी मिळवण्यासाठी त्रिपुरात गेले, मेघा भेटली, आसामात चहा घेतला. नीट वाक्य वाचा. सीमा आणि अरुण, सीमा म्हणजे सिक्कीम, अरुण म्हणजे अरुणाचल प्रदेश, मणी नागाचा म्हणजे नागालँड, मणी म्हणजे मणिपूर, मिळवण्यासाठी मिझोरम, त्रिपुरात गेले, त्रिपुरा, मेघा भेटली, मेघालय, आसामात चहा घेतला, आसाम. तिघांनी आसामात चहा घेतला. सगळी राज्य पाठ झाली. सीमा, अरुण, नागाचा मणी मिळवण्यासाठी त्रिपुरात गेले, मेघा भेटली. तिथले मराठे केळीचा लाडू आणण्यासाठी गेले होते आणि आपले सगळे राज्य पाठ करून गेले. इथले सीमा आणि अरुण नागाचा मणी मिळवण्यासाठी गेले होते आणि तिथे त्यांना मेघा भेटली, तिघांनी आसामात चहा घेतला. मित्रांनो, चहा घेता घेता आपली राज्य पाठ होतील याची खात्री मी तुम्हाला देतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रश्न चौथा साठी जो भाग पाहत होतो नकाशा लेखन आणि नकाशा वाचन, यामध्ये यापूर्वीच्या सेगमेंटमध्ये मी आपल्याला सांगितलं होतं की राज्य, त्यांची स्थानं आणि दिशा अतिशय महत्वाची असतात आणि भारतातील राज्य आणि त्यांची स्थानं आणि दिशा कशा लक्षात ठेवायच्या हे मी तुम्हाला सांगितलं होतं. ब्राझीलमधील राज्य आणि त्यांची स्थानं काही वाक्यात कशी पाठ करता येतील किंवा लक्षात ठेवता येईल यासाठी एक क्लुप्ती तयार केलेली आहे. जरा बारकाईनं पहा आणि लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. ब्राझीलमधील राज्यांची नावं आपल्याला सर्वश्रुत नाहीत किंवा नेहमीच्या ऐकण्यातली नाहीत. 2-3 वेळा आपण ब्राझीलमधील राज्य आणि त्यांची स्थानं वाचून घ्या, त्यांची नावं वाचून घ्या. आपण विचार करूया, इथून सुरुवात करूया. ब्राझीलमधलं आपल्या दृष्टिकोनातून सर्वात पहिलं राज्य आहे ते म्हणजे सेर्गिपे. अर्थात त्याला काही क्रमांक नाही, पण आपण आपल्या लक्षात ठेवण्यासाठी सेर्गिपे पासून सुरुवात करूया. Sergipe, Alagoas, Pernambuco, Paraiba, Rio Grande do Norte, Ceara, Piaui, Maranhao, Para, Amapa, Roraima, Amazonas, Rondonia, Acre, Mato Grosso, Mato Grosso do Sul, Mato Grosso do Rio Grande do Sul, Santa Catarina, Parana, Sao Paulo, Minas Gerais, Rio de Janeiro, Espirito Santo, Bahia, Tocantins आणि गोयास एवढी राज्य ब्राझीलमध्ये आहेत. पाठ कशी करायची एक साधी क्लुप्ती सांगतो. ही वाक्य पाठ करा, त्याच्या पाठीमागची स्टोरी लक्षात घ्या, राज्य आपोआप पाठ होतील. आपण असं म्हणूया, शेर ने अल्लाह पे पराये दो नाते के लिए सिटी में पिया को मारा. शेर ने अल्लाह पे पराये दो नाते के लिए सिटी में पिया को मारा. इथे तुमची उत्तरेकडची राज्य पाठ झाली. शेर ने सेरगीपे, अल्लाह पे म्हणजे अलाग्वास, पराये दो नाते, पराये दो पेर्नाम्बिको पराइबा, दो नाते रिओ ग्रांडे दो नार्ते. शेर ने सेरगीपे, अल्लाह पे अलाग्वास, पेर्नाम्बिको पराइबा पराई, दो नाते रिओ ग्रांडे दो नार्ते, पराई दो नाते के लिए सिटी में सियारा, पिया को पिया हुई मारा, मारा ना हो. वाक्य लक्षात राहील. शेर ने अल्लाह पे पराये दो नाते के लिए सिटी में पिया को मारा. अब जब पिया को मार ही दिया तो कोई ना कोई तो आएगा ही ना. तो कौन आया? पिया को मारा तो आए पापा, अम्मा और रोराई अम्मा. तो शेर ने अल्लाह पे पराये दो नाते के लिए सिटी में पिया को मारा, पापा, अम्मा, रोराई अम्मा अमेजॉनस में आके रोए, रोए रोंडोनिया, आके अकरे रोए रोंडोनिया. लक्षात येते का पहा. शेर ने शेरगी पे अलाग्वास, अलागास अल्लाह पे पराये दो पराइबा पेरनाम्बिको दो नाते रिओ ग्रांडे दो नार्ते, सिटी में सियारा, पिया को पिया हुई मारा, मारा न हो, पापा, पारा, अम्मा, अमापा, रोराईमा, रोराईमा, अमेजॉनस में अमेजॉनस राज्य, आके अकरे रोए रोंडोनिया. इथपर्यंत उत्तरेकडचे राज्य पाठ झाले. अब जब शेर ने पिया को मारा, उसके पापा, अम्मा, रोराई अम्मा अमेजॉनस में आके रो ही दिए हैं, तो शेर को कुछ ना कुछ शिक्षा तो होनी चाहिए, सजा तो होनी चाहिए. फिर उन्हें फांसी की सजा हुई. अब फांसी देने के लिए सूल मंगाए गए.
माटो के दो सुल, आगे का वाक्य ध्यान में रखो, माटो के दो सुल यानी माटो ग्रासो और माटो ग्रासो दो सुल, माटो के दो सुल, रियो के दो सुल यानी रियो ग्रांडे दो सुल, माटो के दो सुल माटो ग्रासो और माटो ग्रासो दो सुल, रियो के दो सुल यानी रियो ग्रांडे दो सुल, सांता कैटरीना के पास, ये जज है सांता कैटरीना, तुम्ही म्हणतात ती कॅटरीना नव्हे हा, कॅटरीना कैफ वेगळी, ही सांता कैटरीना जज है. माटो के दो सुल, रियो के दो सुल, सांता कैटरीना के पास, पास पाराना, पास पाराना, सांता कैटरीना के पास साओ पाउलो में आए, साओ पाउलो में आए, साओ पाउलो या ठिकाणी न्यायालय इथे आले. आता काय झालं, शिक्षा झाल्यानंतर शेरचे कोणी भाऊ असतील, तो कोण आलं बघा, मिनास, रिओ, ये दोनों भाई, मिनास यानी मिनास जिराइस, रिओ यानी रिओ दी जेनेरियो, ये दोनों भाई म्हणजे भैया कहाँ आए? अस्पताल में. एस्पिरितो सांतो, मिनास, रिओ दोनों भाई अस्पताल में किस लिए आए भाई? बॉडी लेने के लिए भी टोकन लगता है, टोकन के लिए गए, टोकन के लिए गए, टोकन टोकेंटिनस गए गोयास. मला वाटतं विद्यार्थी मित्रांनो इथे तुमची ब्राझील मधील सगळे राज्य पाठ झाले असतील, मात्र वाक्य पाठ करताना आधी राज्यांची नावं 2 ते 4 वेळा वाचून घ्या. मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, शेर में शेरगी पे, अल्लाह पे आणि अलागवास, पराये दो नाते के लिए म्हणजे पराईबा पेरनाम्बिको, दो नाते यानी रियो ग्रांडे दो नाते, सिटी में यानी सियारा, पियाको, पियाउई, मारा, मारा नाहो, पापा, पारा, अम्मा, अमापा, रोराईअम्मा, रोराईअम्मा, अमेझॉनस, अमेझॉनस राज्य, आके, आकरे, रोए, रोंडोनिया. फिर रोने के बाद अब सजा, माटो के दो सुल यानी माटो ग्रासो और माटो ग्रासो दो सुल, रियो के दो सुल यानी रियो ग्रांडे दो सुल, सांता कैटरीना के पास यानी सांता कैटरीना पास यानी पाराना, साओ पाउलो में आए और वहां पर मिनास और रियो दोनों भाई यानी मिनास जिराइस रियो दी जेनेरियो, भाई यानी भैया, दोनों भाई अस्पताल में एस्पिरितो सांतो, टोकन के लिए टोकेंटिनस गए गोयास. इथे आपली सगळी ब्राझील मधील राज्य पाठ होतील. बारकाईने व्हिडिओ 2-4 वेळा ऐका, आपल्या लक्षात येईल की एकदा राज्य पाठ झालं की भूगोलचा अभ्यास सोपा होतो. आपल्याला केवळ प्रश्न 4 यासाठीच नाही तर प्रश्न क्रमांक 7 सविस्तर उत्तरे लिहा लिहिताना जेव्हा सविस्तर उत्तर एखाद्या प्रश्नाचं लिहितो तेव्हा आपल्याला तिथे काही गोष्टी नकाशा काढून दाखवायच्या असतात.
त्या दाखवताना आपल्याला या राज्यांचा आणि त्यांच्या स्थानांचा उपयोग होईल. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या बोर्ड परीक्षा 2026 साठी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.